अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तेरा तारखेला आहे होळी पौर्णिमा, म्हणजे हुताशनी पौर्णिमा. आणि ह्या हुताशनी पौर्णिमेला आपल्याला काही विशेष सेवा, उपाय, तोडगे करायचे असतात. म्हणजे बघा, आपल्या घरात काही चांगल्या गोष्टी आणि काही वाईट गोष्टीसुद्धा घडत असतात. आणि <clears throat> कसं असतं, ह्या दिवशी एखादी बाहेरच्यानी <coughs> सॉरी एखाद्याने पा बाहेरची एखादी व्यक्ती जी तुम्हाला अशी काही वस्तू देईल ती तुम्ही खायची नाही आहे. ह्या दिवशी तुम्ही परान्न कुणाच्या घरी खायचं नाही, कोणतं खायचं नाही, कोणती वस्तू खायचं नाही, हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या चालू आहेत. आपलं घर चांगलं आहे, बंगला आहे, गाडी आहे, आपली मुलं वेल एज्युकेटेड आहेत, सर्व्हिस चांगली लागलेली आहे, आपल्या मुलांची लग्न चांगल्या मुलीशी चालू आहेत, मुलींचे संसार चांगले चालू आहेत किंवा मुलांचे संसार चांगले चालू आहेत, आपल्या घरामध्ये लक्ष्मी सुखानं नांदत आहे, नवरा बायकोंचं चांगलं व्यवस्थित पटत. पण प्रत्येकालाच ह्या गोष्टी बघवतात किंवा प्रत्येकालाच ह्या गोष्टी चांगल्या वाटतात असं नाही. हल्ली ह्या जगामध्ये तुमचं वाईट कसं होतं ही बघणारी लोकं पण खूप आहेत आणि चांगलं चिंतणारी पण लोकं कमी आहेत. म्हणजे तुमचं चांगलं चाललंय हे तुम्हाला तोंडावर बोलणारी खूप कमी आहेत आणि माघारी तुमच्या निंद्या नालस्त्या करणारी, तुम्हाला नावं ठेवणारी, तुमच्यावरती जादू टोना जे काय वाईट आहे ते करणारी भरपूर लोक आहेत. आणि हे खरं आहे. आपण स्वामी समर्थ केंद्रातले सेवेकरी आहोत. आपल्याला ह्या गोष्टी काही पटत नाहीत आणि आपण असल्या गोष्टी करत नाही. पण काही गोष्टी आपल्याला मान्य कराव्या लागतात आणि ह्या गोष्टी सत्य आहेत. कारण मी बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत आणि पाहिलेल्या आहेत आणि माझ्याही आयुष्यात अशा काही गोष्टी कधी कधी घडलेल्या आहेत. पण फक्त आणि फक्त मी स्वामी समर्थांना सांगते, महाराज तुम्ही आहे सगळं तुम्ही बघा, आम्हाला ह्यातलं काहीही सांगू नका, तुम्ही आमचं काय चांगलं वाईट करायचं तुमच्या हातात आहे, असं मी नेहमी स्वामींना सांगत असते. त्यामुळं स्वामींनी मला खंबीर ठेवलेलं आहे आणि म्हणून मी आज खंबीर आहे. तर बघा, आपल्या <clears throat> आजूबाजूचे लोक असतील, नातेवाईक असतील, शेजारी असतील, संबंधित असतील, मित्रमैत्रिणी असतील, काही जण आपलं चांगलं चाललेलं बघवत नाही. त्यावेळेला आपल्याला वाईट शक्ती किंवा वाईट जे काय आहे ते करण्याचा ह्या दिवशी प्रयत्न करत असतात. कारण होळी दिवशी चांगल्या गोष्टी करण्यासाठी सुद्धा होळीची पौर्णिमा असते आणि वाईट गोष्टी करण्यासाठी सुद्धा हा दिवस असतो.
आणि काही लोक ह्या वाईट गोष्टी करण्यासाठी हा दिवस उपयोगी करत असतात. पण मी तर सगळ्यांना खरं तर जे जे माझा व्हिडिओ बघत असतील त्यांना खरंच मी विनंती करते, तुम्ही कधीही कुणाचं वाईट चिंतू नका, कुणाबद्दल वाईट बोलू नका, दुसऱ्याचं वाईट होऊ दे असं कधी म्हणू नका. कारण स्वामी समर्थ महाराज त्याचं पहिला वाईट करत असतात आणि मग तुम दुसऱ्याचं वाईट करत असतात. म्हणून कधीच कुणाचं वाईट करू नका, वाईट चिंतू नका किंवा जादूटोणा, करणी बाधा, वाईट शक्ती कधीच करू नका. तुम्हाला <clears throat> काहीच करायचं नसेल तर शांत बसा आणि <clears throat> बघत राहा. आता हे झालं सगळ्या गोष्टी. तर बघा, आपल्या घरामध्ये कुणीही आपल्याला या दिवशी होळी पौर्णिमे दिवशी, हुताशनी पौर्णिमे दिवशी पांढरी कुठलीही वस्तू खाण्यासाठी पदार्थ आणून दिला तर बिलकुल खायचं नाही. मग खीर असेल पांढरी, शेवायाची खीर असेल, पांढऱ्या शेवाळ्या असतील, पांढरा शिरा असेल, पांढरे पेढे असतील किंवा पांढरं म्हणजे नारळ फोडलेला असेल. आता बघा, ह्या दिवशी हुताशनी पौर्णिमेला आपण ज्यावेळेला होळी पेटवतो आणि त्यानंतर आपण नारळ वाढवतो, तो नारळ जो आहे तो आपण ज्यावेळेला वाढवतो त्यावेळेला आपण चांगल्या मनानं देतो, पण प्रत्येकजण चांगल्या मनानं देतील असं नाही. त्यामुळं तुम्ही हा नारळचा खोबरं जर कुणी दिलं तर अजिबात खाऊ नका. हे अगदी मी कळकळीनं सांगते. आता तुमची बहीण असेल, ती जी अशी सासू असेल, जाऊ असेल किंवा तुमच्या घरातल्या घरात ह्या गोष्टी चालतात, पण बाहेरच्या कुणी दिलं तर तुम्ही हे खायचं नाही. म्हणूनच परांना विशेष तिथीला, विशेष सणाला करायचं नाही. बघा आपल्याला बघा आपल्या घरामध्ये भांडणं होत असतात, पैसा टिकत नाही, मुलांची लग्न होत नाहीत किंवा अजून काय वाईट गोष्टी, पौर्णिमा आली, अमावस्या आली की घरात वा वाद कलह हे होत असतात. त्यावेळेला आपल्याला केंद्रामध्ये नवनाथाची पारायण सांगतात, स्वामी समर्थांची पारायण सांगतात, गुरुचरित्राची पारायण सांगतात. त्यावेळेला ही वाईट शक्ती आपल्याकडून पारायण होऊ देत नाही, इतकं आपल्याला त्रास होत असतो. पण स्वामी समर्थ महाराजांची इतकी ताकद आहे की ते सगळं दूर होऊन स्वामी समर्थ महाराज कसं का असं आपली पारायण पूर्ण करून घेत असतात आणि मग आपल्या घरामधले दोष नाहीसे होत असतात. त्यामुळं जास्तीत जास्त तुम्ही या दिवशी कुणाचंही पारायण खाऊ नका. घरातल्या व्यक्ती चालेल, बहीण, सासू, सासरे, आपल्या घरातल्या ज्या काही एकत्र कुटुंबातल्या व्यक्ती असतील त्यांचं चालेल, पण बाहेरचं कोणा शेजारी असू देत, नातेवाईक असू देत, मित्रमैत्रिणी असू देत, अगदी मी कळकळीने सांगते, तुम्ही त्या दिवशी कुणाला द्यायला जाऊ, तुम्ही सेवेकरी आहे, तुम्ही चांगल्या मनानं द्यायला जाल, पण समोरच्या व्यक्तीला वाईट वाटायला नको, त्यामुळे तुम्ही कुणाला काय खायला देऊ नका आणि तुम्ही हे परान्न खाऊ नका. त्यामुळे नक्की या दिवशी ही गोष्ट आवर्जून पाळा. हा जर नियम तुम्ही पाळला तर तुमच्या आयुष्यात कधीच दुःख, संकट आणि वाईट शक्ती येणार नाही. हा उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. हे उपाय सेवा तोडगे जे आहेत हे ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार आहेत, त्यामुळे नक्की करत जा. उपाय जे आहेत ते श्रद्धेनं विश्वासानं करा. उपाय करायचे म्हणून केला तर त्याचा फायदा होणार नाही आहे. उपाय सांगितले जसेच्या तसे करत जा. प्रत्येक व्हिडिओ संपूर्ण ऐकून मग उपाय करत जा आणि नक्की त्याचा फायदा तुम्हाला होईल. त्यानंतर बघा, तुम्हाला अजून एक आवर्जून सांगायचे, उपाय जे आहेत ते ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला एकाग्रता, मन शांत ठेवून करणे आणि उपाय जे आहेत ते दुसऱ्याला सुद्धा सांगा, त्याचा सुद्धा आपल्याला फायदा होतो. कारण आपण कुणाचं तरी चांगलं केलं एखादा उपाय सांगून तर आपल्याला त्याचं फळ निश्चित मिळतं. त्यामुळे उपाय जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.